नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक ब्लॉगमध्ये. तर घराबाहेरचं साफ करायला लागली. अंशू पण आता फ्रेश झालाय, मेकअप करून जाणार आहे आता फिरायला. फिरायला जाणार आहे अंशू आता गाडीवर. तर हे सगळं साफ करून घेते. आई काय बनवायले आज?
हलवा. आईला विचार.
आईला विचारा म्हणून. आई काय बनवायले तो?
गाजराचा हलवा बनवला.
गाजराचा हलवा बनवायले. बघू आपण आज गाजराचा हलवा आई कशी बनवते. आईने गाजराचा हलवा बनवण्यासाठी कुकरमध्ये शिजाय टाकलंय. तर कुकरमध्ये सगळं असं हे आला. आई नवीनच काय तर करायला लागली. काय करायला लागले आई सांग. बघू आता या कुकरमध्ये गाजराचे काय हाल झालेत बघू आपण. कुकर मधनं काढला आईने, आता त्याचा रगडा करायली. हो का गाजराचा हलवा एवढा
शिजायचा अजून फोडणी द्यायची ह्याला. तेल, तूप, काजू, बदाम टाकायचे ह्याच्यात.
मग कमी होणार.
शिजवायचंय, ह्याच्यात दूध टाकायचे अजून. मी कुकरला लावलं होतं, आता बारीक झाले ही.
ठीक आहे.